shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी तालुक्यातील अवैध पाणी उपसा तात्काळ बंद करा, तसेच पाणी पुरवठा पिण्यासाठी राखीव ठेवा. उन्हाळ्यात परिसरातील गावांची पाण्यासाठी वणवण भटकंती होत असते, त्यामुळे तात्काळ तलावातील अवैध पाणी उपसा बंद करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी जेऊर ग्रामपंचायतीने महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली होती. तसेच जेऊर ग्रामसभेत तलावातील पाणीसाठा पिण्यासाठी राखीव ठेवण्याचा ठराव देखील घेण्यात आला होता. परंतु महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे तलावातून अवैध पाणी उपसा मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचा आरोप परिसरातील ग्रामस्थ करत आहेत. मागील काही महिन्यांपासून अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यात बिबट्याचा मोठा वावर वाढला आहे. बिबट्या थेट आता मनुष्य वस्तीकडे येत असल्याने नागरिकांमध्ये देखील भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अहिल्यानगर शहराजवळ असलेल्या भिंगार शहर परिसरात आज बिबट्या आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. त्या बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाचे पथक देखील घटनास्थळी दाखल झाले व त्या बिबट्याला पकडण्यात आले. महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाने राज्यभरातील 14 ठिकाणी छापेमारी केली आहे. त्यात अहिल्यानगर शहरातील 7 ठिकाणी ही छापेमारी झाली. काही तरुण हे दहशतवादी संघटनांच्या संपर्कात असल्याच्या संशयावरून ही कारवाई ATSने केली आहे. या प्रकरणात अनेकांकडे चौकशी केली जात आहे. या चौकशीसाठी 14 जणांना ताब्यात घेतले आहे, मात्र अद्याप कोणालाही अटक झालेली नाही. सावेडीच्या श्रमिक नगर येथील 47 वर्षीय वैशाली मामीड यांचा सावेडी नाका येथे अपघात झाला होता. या अपघातात त्या गंभीर जखमी झाल्या होत्या, पण उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतर मामीड कुटुंबाने त्यांचे अवयव दान करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. या कृतीतून त्यांनी मोठा सामाजिक संदेश दिला आहे. अहिल्यानगर शहरात हत्यांचे सत्र सुरूच असून MIDC परिसरात एका 75 वर्षीय वृद्धाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. कोटला परिसरातील गोळीबार प्रकरण ताजे असताना या नवीन हत्येने शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. प्राथमिक माहितीनुसार मृत वृद्ध हे एका राजकीय पदाधिकाऱ्यांचे वडील असल्याचे सांगितलं जाते, मात्र याला अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. या घटनेने शहर पुन्हा एकदा हादरले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.